नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, हे बघा, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगसाठी 2024च्या स्टार्टपासून एंडपर्यंत जी काही प्रोसिजर ही आम्ही करावं असं तुम्हाला वाटत असेल काउन्सिलिंगसाठी ऍडमिशन प्रोसेस, ते सुद्धा आम्ही रजिस्ट्रेशन हे स्टार्ट झालेले आहेत. कमीत कमी रजिस्ट्रेशन बाकी आहेत. आम्ही फक्त 100 विद्यार्थी हे ऑफलाईन पद्धतीने घेतो. ते सुद्धा डिस्क्रिप्शन डिटेल्स दिलेली आहे, ती वाचून रीड करून तिथे कॉन्टॅक्ट तुम्ही आमच्या स्टाफला कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन हे ऑफलाईन ऑनलाईन पद्धतीने करू शकता. तर आपला महत्त्वाचा मुद्दा बघूया. हे बघा, तुम्ही थंबनेलवर बघितलं असेल की नीट रजिस्ट्रेशन करताना ही जर चूक झाली असेल तर तुम्हाला ऍडमिशन मिळणार नाही. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. हे बघा, जेव्हा आपण सीईटी सेलचं रजिस्ट्रेशन करतो, प्रत्येकच विद्यार्थी कुठल्याही काउन्सिलरकडे काउन्सिलिंग जॉईन करत नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटते की बाबा चला आपण आपली काउन्सिलिंग काहीतरी युट्यूब व्हिडिओ काहीतरी बघून स्वतः स्वतः काउन्सिलिंग करूया. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. काही विद्यार्थ्यांची परिस्थितीच नाही काउन्सिलिंग जॉईन करायची, तर ते विद्यार्थी करतात, किंवा ज्यांना जास्त माहिती असते त्याबद्दल ते विद्यार्थी सुद्धा काउन्सिलिंग स्वतः स्वतःचे करतात. पण त्यामध्ये काय प्रॉब्लेम होते, तुम्ही नेट कॅफेवर जाता, सायबर कॅफेवर जाता, बरोबर आहे. सायबर कॅफेवर गेल्यानंतर जेव्हा स्टार्टचा, जेव्हा सीईटी सेलचा रजिस्ट्रेशन, जे तुमचा बेसिक जिथून चालू होतं आपलं, जो मेन बेस असतो सीईटी सेलचा रजिस्ट्रेशन, ते सर्वात आधी तुम्हाला करावं लागतं. जसं आपलं नीटचं रजिस्ट्रेशन होतं तसं एक सीईटी सेल रजिस्ट्रेशन हे महाराष्ट्रासाठी प्रवेश प्रक्रिया राबवणारी एक एजन्सी आहे. त्या एजन्सी थ्रू हा एक सीईटी सेलचं रजिस्ट्रेशन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करावं लागतं. आता जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन करायला जाता, बरोबर आहे, तेव्हा काय चूक होते, तुम्ही सायबर कॅफेवर जाता, सायबर कॅफेवाल्याकडे ऑलरेडी भरपूर गर्दी असते. तुमच्यामध्ये काय प्रॉब्लेम, तुमचं कोण्या नावामध्ये मिस्टेक होईल तरी सुद्धा चालेल, तुमचं एखादे मार्क्स असतील, जे काही तुमची अपलोडिंग असेल ते जरी झालं तरी सुद्धा चालेल. पण तुमचं मागच्या वर्षी माझ्याकडे 2023 साठी एक विद्यार्थी होता ज्यांनी कुठेही काउन्सिलिंग जॉईन केलेली नव्हती आणि शेवटी त्याला ऍडमिशन मिळालं आणि कॉलेजवाल्यांनी त्याला जे काही डॉक्युमेंट व्हेरीफाय असतील ते त्यांनी सर्व चेक केलं. त्या मुलीचा प्रॉब्लेम असा होता की मेल फिमेलचं मेल झालं होतं डायरेक्ट, कारण जेंडर ही डायरेक्ट जेंडर चेंज झालं होतं. कॉलेजवाले त्यांना ऍडमिशन द्यायला डायरेक्ट नकार करत होते. बरोबर आहे, ही चूक तुमच्याकडून होऊ देऊ नका. आम्ही असं म्हणत नाही की आमच्याकडेच तुम्ही काउन्सिलिंग जॉईन करा, कुठल्याही व्यक्तीकडे काउन्सिलिंग जॉईन केली तरी चालेल. पण असा व्यक्ती बघा की तो परफेक्ट आहे का, त्याची टीम किती लोकांची आहे आणि तो विश्वसनीय आहे का. समोरासमोर ऑफलाईन पद्धतीने त्याच्या ऑफिसला व्हिजिट द्या आणि त्याच्यावर ही जिम्मेदारी सोपवा. स्टार्ट पासून एंड पर्यंत सर्व प्रोसिजर सर तुम्हीच करा आणि जे काय असेल ते ऍडमिशन आमचं करून द्या. त्या मुलीचं मेल सॉरी, फिमेलचं मेल झालेलं होतं डायरेक्ट. कारण कॉलेजवाले ऍडमिशन द्यायला सर्व नकार करत होते. मी कुठल्या विद्यार्थ्याचं नाव घेणार नाही आणि कॉलेजचं नाव घेणार नाही, पण डायरेक्ट प्रूफली पुरावा आहे तो की फिमेलचं मेल झालेलं होतं. तर त्या विद्यार्थ्यांना काय तसं जरी झालं तर अति घाबरून जाण्याचं त्यामध्ये काही कारण नाहीये. ते जरी झालं असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल, तुम्ही जरी काउन्सिलिंग जॉईन केली नसेल तरी सुद्धा आमच्याशी तसं झालं, काही चुका झाल्या असतील तर कॉल करा. स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल किंवा तुमचं फिमेलचं मेल, मेलचं फिमेल जेंडर जरी चेंज झाला असेल किंवा एजमध्ये डेट ऑफ बर्थमध्ये चेंज झाला असेल तरी जेव्हा तुमचं ऍडमिशन होतं, तुमचं ऍडमिशन सर्व राऊंड थ्रू ऍडमिशन होते, पण जेव्हा ओरिजिनल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होते कॉलेजला तेव्हा ती तुमची चूक दिसते. तेव्हा काय करायला पाहिजे, त्या आधीच ऍडमिशनच्या आधीच ॲफिडेव्हिट तयार करून घ्यायला पाहिजे. 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर सर्व लेखी करून घ्यायला पाहिजे. असं असं माझं नाव आहे, हे हे मी आहे, हे माझं वय आहे आणि मी फिमेल असून सर्व प्रूफली ते करून घ्यायला पाहिजे. त्या गोष्टी आम्ही सुद्धा लोक सांगतो कसं करायला पाहिजे काय. तर अशी ही प्रोसिजर असते. तरी यामध्ये घाबरून जाण्यासारखं काहीही नाहीये. तुम्ही जरी तुमच्या जर काही जरी चूक झाली असेल तरी सुद्धा तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट साधू शकता किंवा तुम्ही सर्व जे स्वतः प्रोसिजर जरी केली ॲफिडेव्हिटची तरी सुद्धा चालेल. पण एवढी आधी एवढं हे करण्याआधी स्वतःचा जो फॉर्म असेल तो केअरफुली भरा किंवा आमच्यासारख्या लोकांकडून जरी तुम्हाला भरून घ्यायचा असेल तरी भरून घेतो. कारण की स्टार्ट पासून एंड पर्यंत सर्व, कारण CET cell registration झालं म्हणजे तुमचं ऍडमिशन झालेलं नाहीये. तुम्हाला प्रत्येक राऊंडला चॉईस फिलिंग ह्या चेंज कराव्या लागतात. CET cell registration असेल, डॉक्युमेंट अपलोड असेल, सर्व नंतर सुद्धा रिमार्क येते सर्व. आता रिमार्क येते सर्व, हे बघा रिमार्क जेव्हा आपण डॉक्युमेंट अपलोड करतो तेव्हा रिमार्क येत असेल तर आता तुम्ही जर सायबर कॅफेवरून जर फॉर्म भरून घेतलेला असेल, अपलोड डॉक्युमेंट केलेले असतील तर परत तो सायबर कॅफेवाला परत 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 तुमचे डॉक्युमेंट चेक करणार नाही, अपलोड झाले का नाही. आता आमचं कामच ते आहे, काउन्सिलिंग सेंटरच असल्यामुळे आमचं कामच ते आहे. प्रत्येक विद्यार्थ्याचे आम्ही जे काही समोर रिमार्क आहे हे रिमार्क आम्ही चेक करत असतो. कारण पूर्णपणे तुमचे जरी डॉक्युमेंट अपलोड झाले असतील, 2023च्या बॅचला तसंच झालं होतं, 2023ला सुद्धा डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर रिमार्क आलं. रिमार्क आल्यानंतर काय करायला पाहिजे होतं, रिमार्क आल्यानंतर ज्या डॉक्युमेंटचे रिमार्क आलं ते सर्व डॉक्युमेंट चेक केले, त्या डॉक्युमेंटमध्ये काही चुका होत्या किंवा काही प्रॉब्लेम होते त्याच्या ते डॉक्युमेंटचे परत मग एक ॲफिडेव्हिट बनवावं लागलं होतं. ॲफिडेव्हिट बनवल्यानंतर ते डॉक्युमेंट परत अपलोड केल्यानंतर सर्व सक्सेसफुल झालं. ही सर्व नीट रजिस्ट्रेशन मध्ये ज्या चुका होतात, जे सर्व प्रोसिजर आहे मी तुम्हाला सांगितले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर महत्वपूर्ण वाटला असेल तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ महत्वपूर्ण वाटला असेल आणि तुम्हाला जर नीट काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तरी सुद्धा तुम्ही सर्व डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा फ्री व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता. आणि कॉन्टॅक्टवर तुम्ही नंबरवर कॉन्टॅक्ट आमच्या स्टाफला करून तुम्ही सर्व ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने सर्व काउन्सिलिंग तुम्ही जॉईन करू शकता. चला तर आज आपण भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.